वणी बसस्थानक या ठिकाणी Nashik हून कळवणला जाणारी पिंपळगाव डेपोच्या बसने अचानक पेट घेतला असून चालकाने प्रसंगावधान दाखवत गाडीचा स्विच बंद करून प्रवाशांना घाईने खाली उतरवत 27 प्रवाशांचा जीव वाचवला आहे. पिंपळगाव डेपोची बस Nashik हून कळवण जाण्यासाठी निघाली असता वणी बस स्थानकात पोहोचली. बसमध्ये एकूण 27 प्रवासी प्रवास करत होते. वणी बस स्थानकातील फलाटावर बस प्रवाशांसाठी थांबली असताना बसच्या बोनटमधून मोठ्या प्रमाणात धूर येऊ लागल्यामुळे बस चालक BL गवळी हे ड्रायव्हिंग सीटवर बसले होते. त्यांच्या लक्षात येताच त्यांनी गाडीला विद्युत पुरवठा करणारा स्विच बंद केला. त्याचवेळी वाहक ज्योती नाडे यांनी प्रवाशांना खाली उतरण्यास सांगून गाडी पटकन खाली केल्यामुळे जीवितहानी टळली आहे. प्रवासी उतरत असतानाच बसच्या बोनेटने पेट घेतला. यावेळी चालक गवळी यांनी बसमधील अग्निशमन यंत्र हातात घेतले, त्याची पिन काढून ते चालवण्याचा प्रयत्न केला, परंतु अकार्यक्षम असल्यामुळे ते चालू झाले नाही. त्यावेळी गाडीचा गिअर सटकून गाडी न्यूट्रल होत मागे जाऊ लागली. या प्रसंगी गाडी पूर्ण रिकामी होती आणि गाडी मागे कुठलीही गाडी आणि प्रवासी नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. या प्रसंगी उपस्थित तुषार शर्मा, सुनील महाले, वणी बस स्थानकातील वाहतूक नियंत्रक के के चौरे आणि चालक गवळी यांच्यासह उपस्थित प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत गाडीच्या चाकाखाली मोठे दगड टाकून गाडी थांबवण्यात आली. तसेच वाळू आणि पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या घटनेत गाडीची पुढची केबिन पूर्ण जळून खाक झाली असून उपस्थितांनी पाणीचा मारा केल्यामुळे आग आटोक्यात येऊन एसटीचे होणारे नुकसान वाचले आहे.
गाडी Nashik टू कळवण अशी चाललेली असताना वणी स्टँडला असताना एकदम खालून इंजिनपासून खालून पेट घेतला, वरती धूर निघण्यास सुरुवात झाली. मी ताबडतोब स्विच ऑफ करून ते फायर गेट चालू करण्यासाठी गेलो, ते काही चालू होईना म्हणून आजूबाजूचे लोकांनी वाळू माती टाकून इंजिनवर त्यांनी पण विझाना. मग पाठीमागे 5 लिटरची कॅन भरेल असताना ती उचलली व जिथं आग लागली तिथं ते पाणी टाकलं व आग विझवण्यात आली. आग विझली. मग नंतर थोडे शांत झालं, नंतर परत 5 लिटरचे कॅन भरून आणून परत ओतली, मग गाडी विझली.
प्रवासी किती आहेत?
एकूण गाडीमध्ये 27 प्रवासी होते. प्रवाशांना सुखरूप खाली उतरून दुसऱ्या गाडीत वर्ग करून बसवण्यात आले.
प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.